गेले सहा महिन्यापासून जो लोकमान्य नगर रिडेव्हलपमेंटचा जो विषय होता त्याच्यामध्ये पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून सहा महिने आंदोलन आणि संघर्ष त्या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये हक्काच्या घरांसाठी चालू होता. आणि एक मीनवाईल त्या पिरियडमध्ये ज्यावेळेस आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलनं करत होतो, निदर्शन असतील, घेरावे असतील, ठिय्या आंदोलन असेल, घंटानाद असेल, पत्र पाठवलेली होती, अशी विविध आंदोलनं गेल्या सहा महिन्यामध्ये पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून तिथल्या सर्व नागरिकांनी केली होती आणि आपण मंडळीने सुद्धा त्याला चांगली प्रसिद्धी दिलेली होती. आणि हे सगळं होत असताना आम्ही त्या पिरियडमध्ये तिथं सन ग्लोरी नावाची एक गृहरचना संस्था आहे, सोसायटी आहे, तिथं बहात्तर बहात्तर सभासद आहेत ना, सन अठ्ठेचाळीस सभासद हे सन ग्लोरीमध्ये आहेत. ते अठ्ठेचाळीस सभासद आणि सन ग्लोरी सोसायटी आणि एक दुसरी एक सोसायटी तिथं नूतन नावाची सोसायटी आहे, ती सोसायटीसुद्धा हायकोर्टमध्ये आम्ही पिटिशन दाखल केलेलं होतं. पण सन ग्लोरीचं पिटिशन आम्ही ज्यावेळेस दाखल केलं तर साधारण एक दहा ते बारा दिवसापूर्वी दाखल केलेलं होतं, म्हणजे बारा दहा बारा तारखेला आम्ही दाखल केलेलं असेल आणि बावीस तारखेला त्याचं पहिलं हेरिंग झालं आणि एक दुसऱ्या हेरिंगला आम्हाला ऑर्डर मिळाली. आणि त्या ऑर्डरमध्ये ज्यासाठी म्हणून आम्ही गेलेलो होतो की जी आपण बघितलं असेल तर जर सिक्वेन्स वाईज तुम्हाला मी जर सांगायचं ठरवलं तर ह्या प्रक्रियेमध्ये जी स्थगिती आम्हाला मिळाली त्या स्थगितीच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस सन ग्लोरीला म्हाडाने एन ओ सी दिली आणि सन ग्लोरी सोसायटी प्लॅन सँक्शनसाठी महानगरपालिकेमध्ये गेले आणि प्लॅन सँक्शन होऊन तिथं त्या प स्टेटसला होता आणि त्या परिस्थितीमध्ये त्याला एन ओ सी मिळाली, तो प्लॅन सँक्शन होतोय, एप्रिलमधली गोष्ट आहे. आणि मे महिन्यामध्ये लगेचच स्थानिक आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की हे जे दोन हजार बावीस प्रमाणे जे मिनी क्लस्टर म्हणजे एकल रिडेव्हलपमेंटचा जो जी आर होता तो जी आर आपण थांबवला पाहिजे आणि एकात्मिक विकासाचा प्रयत्न केला पाहिजे. हे ज्यावेळेस पत्र दिलं त्यावेळेस सी एमनी दोन हजार पंचवीसला लगेचच त्याच पत्रावर रिमार्क मारला आणि एक त्या पत्रावर सी एमने असं लिहून दिलं, grant stay until further orders, म्हणजे पुढच्या निर्देशापर्यंत ही स्थगिती त्यांनी तिथं त्या लेटर हेडवर हेमंत रासनेंच्या ती दिली गेली. आणि त्याच्यानंतर म्हाडाने तेच पत्र घेऊन पुणे महानगरपालिकेला दिलं आणि विविध संस्थांना दिलं आणि म्हाडाने ते पत्र देऊन सगळ्या लोकमान्य नगरमधल्या टोटल रिडेव्हलपमेंटवर स्थगिती आणली. आणि स्थगिती आणल्यानंतर चार ते पाच महिने आम्ही या विषयावर भांडतोय. आणि जे जी मी बोललो की तिथं कृती समितीने जी आंदोलनं केली रस्त्यावर येऊन, बरोबर, आणि त्याच्यानंतर आम्ही तीच आंदोलन करत असताना हायकोर्टला आम्ही पिटिशन दाखल केलं आणि त्या पिटिशनची बावीस तारखेला ते तेवीस तारखेला दोन हेरिंगमध्ये उडालं ते पिटिशन. बावीस तारखेला पहिलं हेरिंग, तेवीस तारखेला आमची ऑर्डर झाली. आणि ही जी ऑर्डर आता तुमच्या हातात प्रत्येकाच्या सॉफ्ट कॉपी आहे, ती ऑर्डर त्याच्यामध्ये आहे. आणि गेले पाच ते सहा महिने सुरुवातीपासून जी आमची ओरड होती म्हाडाच्या बाबतीमध्ये, सी एमच्या बाबतीमध्ये, तुम्ही जर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हे जे पिटिशन आहे ते आम्ही दाखल करताना सन ग्लोरीच्या वतीने केलेलं होतं. ते त्याच्यामध्ये राज्य सरकार आहे, the state of Maharashtra आहे, त्याचबरोबर चीफ मिनिस्टरला सुद्धा आम्ही पार्टी केलेला आहे, नंतर मुंबई म्हाडा आहे, पुणे म्हाडा आहे, पुणे कॉर्पोरेशन आहे, आणि त्याच्याबरोबर स्थानिक आमदार जो जो Hemant Rasane M L A आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये पार्टी केलेलं होतं. आणि सगळी परिस्थिती जी इतके दिवस आम्ही भांडत होतो ती परिस्थिती आमचे जे ॲडव्होकेट गोरवाडकर जे आहेत सिनियर काउन्सिलर, ते आमची बाजू मांडत होते हायकोर्टमध्ये. आणि एक हायकोर्टमध्ये बाजू मांडत असताना कोर्ट मला वाटतं कुलकर्णी आणि साठे कोर्ट आहे त्याच्या पुढं ही ऑर्डर झाली आणि त्यांनी टोटल म्हाडाला, राज्य सरकारला ह्याच्यामध्ये ताशेरे ओढलेले आहेत. आणि ज्या पद्धतीचं राजकीय दबाव या प्रशासनावर आहे तो दबाव का सहन केला आणि म्हाडा, पुणे म्हाडाला, मुंबई म्हाडाला यांनी पार धारेवर धरलेला आहे कोर्टाने. आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये हे जे स्थानिक जी पत्रकार मंडळी आहेत त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, यांनी सातत्याने आमच्यावर जो अन्याय होत होता त्याला वाचा फोडली, ती महाराष्ट्रापुढं आणि जनतेपुढं आणलेली आहे आणि आम्हाला तो आता न्याय मिळालेला आहे. वा तेवीस तारखेला ऑर्डर झालेली आहे. ही ऑर्डर आम्हाला काल आमच्या वकिलांकडेही काल मिळालेली आहे आणि ऑर्डर मिळाल्याशिवाय बोललो प्रेसच्या समोर जाऊ जायला नको म्हणून आम्ही आलेलो नव्हतो आणि आज ती ऑर्डर तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे. न्याय मिळालेला आम्हाला आहे. त्याच्यामध्ये न्याय मिळत असताना आम्हाला सहा महिने फार संघर्ष करावा लागला आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही सातत्याने पहिल्यापासून मांडत होतो की कशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होतोय, दोन हजार बावीसच्या जी आरप्रमाणे आम्ही काम करतोय, त्रेपन्न सोसायट्या आहेत, प्रत्येक सोसायट्या वेगळ्या आहेत, त्यांची आयडेंटिटी वेगवेगळी आहे आणि करत असताना प्रत्येकजण हे त्या त्या विकासकाकडे गेले, त्यांना जे वाटतंय तो विकासक, त्यांनी सुद्धा ती प्रोसेसप्रमाणे गेलेले आहेत. ते एकोणऐंशी अ ना
Seventy nine
seventy nine A प्रमाणे ती सगळी लोकं गेलेली होती. ती प्रोसेस चालू होती. त्रेपन्न सोसायट्यांपैकी जवळजवळ चाळीसच्या प्लस सोसायट्या यांनी विकासक बऱ्यापैकी बघितलेले होते. काही काही लोकांचे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झालेले होते, काही लोकांचे प्रस्ताव म्हाडाकडे होते, काही लोकांचे सँक्शनिंगला महानगरपालिकेमध्ये प्लॅन होते. आणि इतकं सॉलिड स्टेटस असताना आम्ही आमची बाजू आणि गोरवाडकरांनी आमची बाजू इतकी व्यवस्थित मांडली आणि आम्हाला न्याय मिळालेला आहे. धन्यवाद.
लोकांची ही प्रतिक्रिया, ज्या प्रतिक्रिया आपण आणि सगळ्यांनी मिळून दाखवल्या होत्या वेळोवेळी, ती प्रतिक्रिया ती घडणार, त्याच्यामध्ये काहीच हे नाही. निवडणूक आली आहे, त्यांची त्यांना जागा दिसणार.
मी आत्ता जे तुम्हाला म्हटलो ना की मुख्य अधिकारी पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळ पुणे यांशी म्हणजे लोकमान्य नगर पुणे या वसाहतीतील पुनर्विकास, ते एका ओळीमध्ये तिथल्या साळुंकेने एक पत्र लिहिले. बघा काय लिहिले, त्या पुणे अधिकाऱ्यालाच दिले, मुख्य अधिकाऱ्याला, सीईओला, की विषयांकित प्रकरणी संदर्भीय पत्रान्वये दिलेले निर्देश प्रशासकीय प्रशासकीय कारणास्तव मागे घेण्यात येत आहेत. म्हणजे साळुंके लिहून देत आहेत मुंबईचे, मला वाटतं ते साळुंके कोण आहेत, मुख्य वास्तुशास्त्रज्ञ व नियोजनकार आहेत, ते लिहून देत आहेत की ही जी आम्ही पत्र दिलेलं होतं स्थगितीचं जोडून, ते आम्ही मागे घेत आहे ऑर्डरच्या आदल्या दिवशी. म्हणजे ऑर्डर तिकडे आलेली आहे, आल्यानंतर तुम्हाला हे उद्योग सुचत आहेत, मग तुम्ही कशा करता स्थगिती आणली? आणि त्याच्यामध्ये आता शैलेशराव जे बोलले की लोकांच्या भावना काय आहेत, त्याच्यामध्ये एक व्हॉट्सअपचं एकच वा लोकांच्या भावना ऐका फक्त, एकच आहे ती.
लोकांच्या भावना सर फक्त ऐका तुम्ही काय लोक. अखेर खोट्या अहंकारी मान्यवरांना जनरेट्यापुढे खोटे का होईना झुकावेच लागले. हीच आठशे पाच गुणिले चार बरोबर तीन हजार दोनशे वीसची ताकद. परत एकदा एकीचे बळ किती असते हे अधोरेखित झाले. निकालात कोर्टाने चांगलेच ताशेरे ओढले आहेत. आता मान्यवरांना लोक शेवटचा धक्का देतील, सर्वजण सुज्ञ आहेत. हे एका व्यक्तीचं तुम्हाला वाचून दाखवलं आणि अशाच प्रकारचे अनेक मेसेज आहेत.
सर, एक एक प्रश्न विचारतो. हा तुमचा लढा, तुम्ही आता म्हणलात की तुमच्या लढ्याला यश आलं, हे बाहेरचे विरोधक होते, पण तुमच्या लोकमान्य नगरचे म्हणजे तुमच्यातच दोन गट आहेत. एका गटाला पूर्ण एकत्रित रिडेव्हलपमेंट पाहिजे आणि तुम्हाला ते पार्ट वाईज पाहिजे. एक मिनिट, तर या अंतर्गत विरोधकांना तुम्ही कसं तोंड देणार आणि ते आता पुढे डोकं काढ वर काढणार का? तुम्ही कसं टॅकल करणार?
तुम्हाला एक सांगतो की अंतर्गत विरोधक वगैरे काही नाही, ते आमचे सदस्य आहेत, सभासद आहेत, आमचेच लोक आहेत ती. या प्रक्रियेमध्ये एस एस के नावाचा तिथं डेव्हलपर होता. ते एस एस के डेव्हलपरनी काही ज्या सोसायट्या आहेत तिथल्या पाच ते सहा सोसायट्यांना त्यांनी, त्याच्यामध्ये हे सुद्धा आहेत बाजूला बसलेले, त्यांचं मी नाव घेत नाहीये, त्याच्यापैकी एक आहेत. आणि त्यांनी सांगितलं होतं की आपण रिडेव्हलपमेंट करू, आणि त्यांना जे सांगितलेलं होतं एकात्मिक विकास म्हणजे एक क्लस्टर आपण करून करू असं त्यांचं चालू प्रयत्न होते आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांना वाटू शकतं ना, त्याच्यामध्ये ही पाच सात आठ पाच ते सहा सोसायटी आहेत, त्या पाच सहा सोसायट्यांमध्ये सुद्धा अनेक लोक आमच्याबरोबर आंदोलनामध्ये होते. आता दोन हजार बावीस पासून एस एस के एकात्मिक विकासासाठी प्रयत्न करतो, आज पंचवीस आहे. चार ते सहा बिल्डिंगमध्ये सुद्धा निम्म्याच्या लोक नाही आहेत आणि त्यांना सुद्धा कळालं की एकात्मिक विकासाच्या बाबतीमध्ये लोकमान्य नगरमध्ये बऱ्याच लोकांना नको आहे, पण त्यांनी त्यांचे प्रयत्न बावीस पासून करत होते. त्याच्यामध्ये आठ दहा लोक तिथं काम करतच होती आणि त्यांनी त्यांचे प्रयत्न करत होते आणि सातत्याने मला सुद्धा बोलत होती सगळी लोक. आणि तुम्हाला एक सांगू का, हे जे एकात्मिक विकासाचे प्रयत्न म्हाडाने दुसरा प्रस्ताव दिला होता आम्हाला मिनी क्लस्टरचा, सहा सहा बिल्डिंग एकत्र येऊन करा म्हणत होते, तो प्रस्ताव सुद्धा व्हीपींनी दिलेला आहे, व्हीपींशी मी बोललेलो होतो त्यावेळेस, पण आम्ही तो प्रस्ताव पण डिनाय केला आणि त्याच्यानंतर बोललो की दोन हजार बावीसच्या जी आर प्रमाणे आम्हाला जाऊन द्या. मिनवाईल कोर्टात ती चर्चा चालूच होती आणि शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये सन ग्लोरीला आम्ही घेऊन गेलो ही सोसायटीला आणि सन ग्लोरीच्या पंधरा दिवसामध्ये दोनच हेरिंग झाले आणि कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारवर म्हाडावर हंड्रेड पर्सेंट ताशेरे ओढलेले आहेत, लोकप्रतिनिधींवर ओढलेले आहेत. कारण नसताना राज्यकर्ते प्रशासनावर दबाव आणतायत आणि दबावाखाली तुम्ही काम करताय हे सांगितलं ना, या ऑर्डरमध्ये क्लिअर कट दिलेलं आहे आणि मुदत दिली हो त्या नूतनला, तर त्यांनी सांगितलं नूतन सोसायटीला पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला ती एनओसी द्यायलाच पाहिजे, कॉर्पोरेशनला प्लॅन सँक्शन करून देण्यासाठी म्हाडाला पत्र द्या बोलले, ऑर्डर आधी मिळायच्या आधी पत्र पोचलेले आहे. हे एक तुम्हाला मी सांगतो, न्यायव्यवस्थेने आम्हाला पूर्ण हे केलेलं आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये चार चार लोक तर असतातच ना, पण अखंड सोसायटी आम्ही चार्ट दिला लिहून की किती सोसायट्यांनी किती विकासकांपर्यंत पोहोचलेले आहेत. जवळजवळ नव्वद टक्के लोक गेलेली होती. दोन मिनिटात एक शेवट एक घेऊन यांच्याकडनं
मला वाटतं की आता ह्या सगळ्या म्हणजे गेल्या काही वर्षात रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वतःवर अन्याय करून घ्यायचा, अधिक करून घ्यायचा म्हणण्यापेक्षा कोण करून घेत नाही, परंतु स्वतःवर अन्याय राज्यकर्ते शासनाच्या मार्फत करतायत आणि त्याला आपण रस्त्यावर उतरूनच लढाई द्यायला लागते हे.
व्यवस्थित
आणि ती लढाई शेतकरी आंदोलनापासून दिल्लीमध्ये आपण बघितलेली आहे. ही हत्तीची म्हणजे हत्तीनीचं कोल्हापूरचं आपण आंदोलनात बघितलेलं आहे, परवा जैन मंदिराचं बघितलेलं आहे आणि आता लोकमान्य नगरचं. म्हणजे राज्यकर्त्यांनी शासनाला हाताशी धरून अन्याय करायचा आणि लोकांनी रस्त्यावर उतरून त्याचा त्याचं अन्याय दूर करण्यासाठी झगडायचं, हाच गेले काही वर्षात पायंडा पडत चाललाय आणि तो रस्त्यावर उतरल्याशिवाय लोकांना हे, हे नाही काही न्याय मिळणार नाही हे निश्चित झालेलं आहे.
त्यांना आभार माना करणार. मी मी ॲडव्होकेट गणेश सातपुते, पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून गेल्या सहा महिन्यापासून पुणे लोकमान्य नगर पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये आम्ही लढाई देतोय. ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सहा महिन्यापूर्वी पुणे लोकमान्य नगरच्या रिडेव्हलपमेंटला स्थगिती दिली गेली. दोन हजार बावीसपासून रिडेव्हलपमेंट चालू असलेली दोन हजार पंचवीसला स्थगिती मिळते आहे आणि त्या स्थगिती मिळण्याचं कारण म्हणजे स्थानिक आमदार हेमंत रासने यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र देणं आणि त्या पत्रावर मुख्यमंत्र्यांनी स्थगिती देणं आणि ते पत्र घेऊन पुणे म्हाडा, मुंबई म्हाडा आणि पुणे महानगरपालिका यांना ती पत्र जाणं आणि आमचं जे पुनर्विकासाचं किंवा रिडेव्हलपमेंटचं जे काम चालू होतं त्याला स्थगिती मिळणं, ह्या गोष्टीला सहा महिने झाले आणि ती स्थगिती मिळाल्या मिळाल्या लोकमान्य नगरमधील सर्व नागरिक कृती समितीच्या माध्यमातून आंदोलनाला सुरुवात केली आणि पुणे म्हाडाला, मुंबई म्हाडाला आणि राज्यकर्त्यांना, राज्य सरकारला जाब विचारायला लागली. त्याच्यामध्ये पहिलं निदर्शन आम्ही लोकमान्य नगरमध्ये केलं आणि आपण मंडळी त्यावेळेस सगळेजण होता. त्याच्यामध्ये जो जो हजारो लोकमान्य नगरचे रहिवासी रस्त्यावर उतरले होते, त्या रस्त्यावर उतरण्यामध्ये लोकमान्य नगरचे सिनियर सिटीजन, महिला, सिनियर, पुरुष हे सगळे रस्त्यावर उतरले होते आणि ते टाहो फोडत होते की आमच्यावर अन्याय करू नका, आमची रिडेव्हलपमेंट थांबू नका, आमच्या जुन्या बिल्डिंग आहेत, साठ ते पासष्ट वर्षापूर्वीच्या बिल्डिंग आहेत, लोड बेरिंगमधल्या बिल्डिंग आहेत, म्हाडानी आणि महानगरपालिकेने बिल्डिंग धोकादायक आहेत, राहण्याला लायक नाही अशी पत्र दोन हजार सतराला दिलेली होती. आणि इतक्या वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा सहा महिने आम्ही हा लढा लढलो. ह्याच्यामध्ये हा लढा लढत असताना जे स्थानिक प्रशासन आहे किंवा राज्यकर्ते आहेत यांनी आम्हाला अजिबात न्याय दिला नाही, ऐकलं देखील नाही. आम्ही निवेदनं देऊन देऊन निवेदनं देऊन देऊन आम्ही थकलो, पण हे ऐकायला तयार नव्हते. मग आम्ही आमच्या भागामध्ये बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस नंबरची जी बिल्डिंग आहे त्याची सन ग्लोरी नावाची सोसायटी आहे, त्याच्याबरोबर चार आणि पाच नंबरची बिल्डिंग आहे नूतन कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, हाऊसिंग सोसायटी. ह्या दोन सोसायट्या हायकोर्टमध्ये त्यांनी पिटिशन दाखल केलं. हे पिटिशन दाखल करत असताना मला वाटतं नूतनवाले थोडे आधी गेलेले होते. सन ग्लोरीच्या माध्यमातून आम्ही साधारण पंधरा दिवसापूर्वी गेलो आणि पंधरा दिवसामध्ये दोनच हेरिंग झाली. पहिली तारीख आम्हाला बावीसला पडली, बावीसला हेरिंग झालं, तेवीसच्या तारखेला आम्हाला ऑर्डर मिळाली. आणि हे जे आपण बघितलेलं आहे तर कोर्टाने स्थानिक प्रशासनाला आणि स्थानिक लोकप्रतिनिधीच्या इंटरफेरन्सला हे ताशेरे ओढलेले आहेत आणि स्थानिक प्रशासनाला, म्हाडाला आणि महानगरपालिकेला बोललेले प्र म्हणजे ऑर्डरमध्ये तसं आहे की आपण मंडळी ही स्थानिक राज्यकर्ते त्यांच्या इंटरफेरन्सच्या दबावाखाली का काम करताय असा असे ह्या ऑर्डरमध्ये जे काय कोर्ट जे होतं, कुलकर्णी कोर्ट आणि साठे कोर्ट, ह्यांनी ताशेरे ओढलेले आहेत. आणि दोन हेरिंगमध्ये आम्हाला जजमेंट मिळणं, ऑर्डर मिळणं म्हणजे कोर्टाच्या पण इतकं फास्ट लक्षात आलं की स्थानिक नागरिकांना हा त्यांच्यावर अन्याय होतोय. आठशे तीन सभासद आहेत, आठशे तीनपैकी सातशे सभासदांनी व्यक्तिगत पत्र दिलेली आहेत की आम्हाला हे क्लस्टर नको आहे आणि ही जी ऑर्डर आहे ही ऑर्डर ही कशी इनव्हॅलिड आहे, ह्या ऑर्डरला काय अर्थ आहे का कायदेशीर, हे सुद्धा ह्याच्यामध्ये निदर्शनात आणून दिलेलं आहे. आणि स्थानिक आमदाराच्या इंटरफेरन्स बाबतीत सुद्धा कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. हे सगळं होत असताना आम्ही सातत्याने म्हणत होतो आमच्यावर अन्याय होतोय, ह्यांना क्लस्टर का करायचा होता, यांचं ड्रीम प्रोजेक्ट का होतं, हा लँडमार्क प्रोजेक्ट का करायचा होता, तर ही जागा जी आहे ती साडेसोळा एकर जागा आहे आणि ह्याची बाजार व्हॅल्यू ह्याच्यामध्ये होणारा टर्नओव्हर होता तो हजारो कोटीचा आहे. ह्याच्यावर ह्या लोकांचं लक्ष आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोर्टाने सुद्धा हे निदर्शनात आणून दिलेलं आहे आणि स्थानिक प्रशासन सुद्धा या राज्यकर्त्यांच्या दबावाखाली काम करते, कारण स्थानिक प्रशासनाला सुद्धा ह्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे तुम्हाला माहिती नाही आहे. पण तुम्हाला मी सांगतो, एवढी आंदोलनं केल्यानंतर वास्तविक पाहता लोकमान्य नगरचं आंदोलन आहे ना, हे तुमचे जैन बोर्डिंगचं आंदोलन आहे, त्याच्या आधीपासून होतं. जैन बोर्डिंगमध्ये लोक रस्त्यावर उतरली, जैन समाज उतरल्यानंतर त्यांनी घाबरू नाही केलेलं आहे. पण आम्हाला मात्र सहा सहा महिने लढाई लढावी लागते. आता माझे मित्र बोलले की ह्याच्यामध्ये हत्तीनीला न्याय मिळतोय, मुख्यमंत्री हत्तीनीसाठी वेळ काढतोय, हायकोर्ट त्याच्यावर विचार करतोय आणि त्यांना निर्णय लगेच मिळतोय, कबूतरखान्याला निर्णय, कबुतरांच्या बाबतीमधलं लगेच निर्णय मिळतोय. ठीक आहे, तो निर्णय मिळतोय ती चांगली गोष्ट आहे, पण इथं अडीच तीन हजार लोक राहत आहेत, ह्या लोकांना मात्र वाऱ्यावर सोडले. सहा सहा महिने लोक घाबरत राहत होती, काहींनी घरं सोडून गेलेली आहेत. बिल्डिंगची जर तुम्ही अवस्था बघितली, सगळं सगळं रेकॉर्ड दिलेलं आहे त्याच्यामध्ये, कोर्टापुढं मांडलेलं आहे आणि प्रशासनाला पण मांडलेलं आहे, पण टोलवाटोल झालेली होती. शेवटी आम्हाला हा न्याय मिळालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या मंडळींचा सुद्धा न्याय देण्यामध्ये मोठा सहभाग आहे. तर ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केली आणि न्याय व्यवस्थेने आणि न्यायालयाने आम्हाला न्याय दिला, तर सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय.
आता इथून पुढं इथून पुढं काम तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे, ते कधी होणार आहे, का चालू काय?
तुम्हाला एक सांगतो, या आमच्या मनाप्रमाणे नाही आहे, आम्ही दोन हजार बावीसच्या जी आर प्रमाणेच काम करतोय. जो जी आर शासनाने दिलेला आहे त्याच्यानुसार काम करतोय. आणि बा पंचवीसला तुमचं काय मोठं असं झालं की बावीसच्या जी आरला कुठं असं ब्रेक केलेला आहे?
त्या नियमाने करतोय. आणि न्यायालयाने तेच सांगितले, आता देऊन टाका एन ओ सी पंधरा दिवसाच्या आत नूतनवाल्यांना, द्या पत्र महानगरपालिकेला सन ग्लोरीचं प्लॅन सँक्शन करायला लावा. दिलं पत्र त्यांनी, द्यावंच लागणार. आता सगळ्या लोकांना आम्हाला रिलीफ मिळाला. ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवलं. तिथले साळुंके नावाचे जे म्हाडाचे आर्किटेक्ट आहेत ते बोलतायत की ह्या हा स्थगिती आम्ही उठवली. अरे मग ही स्थगिती उठवायची तर न्यायालयात जायला नव्हतं लागायला पाहिजे आम्हाला, पण जावं लागलं, लढावं लागलं, लोकांना रस्त्यावर उतरावं लागला, घाम गाळावा लागला, त्रास झाला. आणि ह्याच्यामध्ये आम्ही ह्याचा सुद्धा विचार करतोय, सहा सहा महिने आम्हाला जो त्रास झाला आणि आमची रिडेव्हलपमेंट थांबली, तर ह्याच्यामध्ये आम्हाला नुकसान भरपाई मिळेल का ह्याच्यावर सुद्धा कायदेशीर आम्ही चर्चा करतोय. आणि त्याच्या बाबतीमध्ये पण आम्ही जर वेळ पडली तर न्यायालयात जाऊ.
तुम्ही जर ऑर्डर बघितली तर त्याच्यामध्ये एका ठिकाणी कोर्टाने स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की आम्ही हे जाणतो की म्हाडाचे ऑफिसर वगैरे हे अत्यंत दबावाखाली काम करत आहेत, हे आम्ही याची नोंद घेतो. आणि त्यांनी म्हाडाचे ऑफिसर्सना हेही सांगितलं, तुम्ही जर भीत असाल यांच्या विरुद्ध कंप्लेंट करायला तर तुम्ही आम्हाला नावं सांगा, आम्ही याच्या विरुद्ध ॲक्शन घेऊ. म्हणजे हा किती मोठा निर्णय आहे कोर्टाचा हे तुम्हाला समजेल. आणि नुसता हाच निर्णय नाही, ह्या निर्णयामध्ये अजून काही गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत. आधी जे निर्णय आले होते म्हाडाच्या विरोधात हे सगळे त्यांनी त्या ऑर्डरमध्ये नमूद केलेले आहेत की म्हाडा कसं कसं आत्तापर्यंत आपल्या कार्यशैलीला डिफर करतं हे त्यांनी क्लिअर कट त्याच्यात मेन्शन केलं होतं. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी अजून असंही सांगितलं की ह्याच्यापुढे म्हाडाला सक्त ताकीद देण्यात येते की ह्याच्यापुढे त्यांनी कृपया आपल्या प्रोटोकॉलप्रमाणे काम करावं. अजून तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटतं, म्हाडाचे आर्किटेक्ट बनकर साहेब वगैरे होते, त्यांच्यावर पण त्यांनी ताशेरे ओढलेत की बाबा तुम्ही स्वतःहून सुओमोटो जिथे तुमची अपेक्षा पण नाही आहे तिथे तुम्ही स्वतःहून लेटर काढून म्युन्सिपाल्टीला, पी एम सीला वगैरे कसं देऊ शकता की हे थांबवा म्हणून. खूप विस्तृत ऑर्डर आहे. तुम्ही जर अख्खी ऑर्डर जर बघितली तर सामान्य माणसाकरता हा न्याय welcome आहे. आणि सगळ्यात मला महत्त्वाचं म्हणजे तुमची साथ पण अतिशय महत्त्वाची होती. वेळोवेळी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी आम्हाला अतिशय साथ दिली, मोलाची साथ, आणि त्याच्यामुळे आमचा विषय अगदी कायम हा ज्वलंत राहिला आणि त्याची परिणती ही निकालात आहे. सगळ्यांचं धन्यवाद.
ह्याच्यामध्ये दुसरं एक जर तुम्ही नीट बघितलं ना तर स्पेसिफिक नूतन सोसायटी आहे, नूतन नूतन गृहरचना, त्यांना त्यांचा प्रस्ताव आहे, त्यांना एन ओ सी पाहिजे आहे, तर ती एन ओ सीसुद्धा त्यांनी विदिन पंधरा दिवसामध्ये द्यायची अशी ऑर्डर आहे. आणि दुसरा भाग म्हणजे जो मा सन ग्लोरीचा प्लान आहे जो तो कॉर्पोरेशनमध्ये आहे, तो सँक्शन करून तो लगेचच्या लगेच द्यायचा, त्यालासुद्धा मुदत त्यांनी दिलेली आहे आणि ती पण त्या मुदतीत त्यांना ताबडतोब द्यायचा आहे. आणि म्हाडाला सांगितलं की महानगरपालिकेला पत्र द्या. आता ह्याच्यामध्ये हे जे बोलतायत तर नीट बघितलं तर व्हीपींना आपण सातत्याने भेटलो होतो जयस्वालांना, जयस्वालांनी सुद्धा ही गोष्ट याला दिरंगाई लावलेली आहे. आणि जे पुणे म्हाडाने पत्र महानगरपालिकेला दिलेलं आहे ना किंवा सोसायट्यांना दिलेलं आहे, त्या पुणे महानगरपालिकेला आणि पुणे म्हाडाला पत्र मुंबईने दिलेले आहे. साळुंके का कोण त्यांचे अधिकारी आहेत, त्यांनी ते पत्र दिलेलं आहे. कशाच्या आधारे पत्र दिलेलं आहे? तर ह्या लेटरहेडवर सही केलेल्याच्या आधारे दिलेले आहे. तुम्ही स्थगिती खाली त्या ही पत्र खाली फॉरवर्ड करा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक ऑर्डर्स आहेत आणि त्याच्यामध्ये एक आहे की स्थानिक प्रशासन हे जे आहे, हे जे सत्ताधारी आहेत, राज्यकर्ते, त्यांच्या दबावाखाली काम करते असं निदर्शनात आणून दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी हे पण दिलेलं आहे की या ठिकाणी ऑर्डरमध्ये स्पेसिफिक सांगितलंय की स्थानिक आमदाराचा इंटरफेरन्स कशा करता इथं असला पाहिजे, हे पण त्या ह्याच्यामध्ये तुम्ही नमूद केलं. इतके ताशेरे ओढलेले आहेत ना, एकंदरीत तुम्ही बघितलं नाही सिस्टीमवर, प्रशासनावर. आणि त्याच्यामध्ये आम्ही सीएमला पार्टी केल्यामुळे आता ह्याच्यात सीएमनी सुद्धा सही केलेली आहे. त्याच्या व्हॅलिडिटीच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह राज्य यांनी कोर्टाने केलेला आहे. आणि एकंदरीत सगळ्या ऑर्डरमध्ये एक वाटतंय की हा जो प्रकार झालेला आहे ह्याच्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. तर उलट जाऊन माझं मत आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते जे सातत्याने बोलत होते की माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, बरं साडे सोळा एकरची जागा आहे, ती अगदी प्राईम लोकेशनवर आहे, बरोबर, आणि त्या त्याच्यावर ड्रीम प्रोजेक्ट करायचं, त्याच्यामध्ये काही काही गोष्टी तुम्ही जर नीट वाचल्या त्याच्यामध्ये लक्षात येईल, कोर्टाला एवढं स्पष्ट सांगता येत नाहीये पण तुम्हाला मी सांगतो, ह्याची लक्ष फक्त तिथल्या जागेंवर आहे. जनता वसाहतचा एस आर ए, नंतर तुम्ही जर बघितलं तर जैन बोर्डिंग, नंतर म्हाडाच्या आता तिथं जवळजवळ शंभर प्लस जागा येरवड्याची, तिथं सुद्धा बिल्डर येऊन बसलेला आहे, आता तिथं सुद्धा आम्ही जाणार आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये बघितलं तर पुणे शहरामधल्या ज्या ज्या म्हणून जागा आहेत त्या जागेंवर या लोकांचे डोळे आहेत आणि राज्यकर्ते एवढे प्रेशर देत आहेत, प्रशासन दबावाखाली आहे. ह्या ही जी ऑर्डर तेवीस पानी आहे, ऑर्डरमध्ये एकच म्हणायचं आहे त्यांना की स्थानिक प्रशासन हे जे सत्ताधारी आहेत ह्यांच्या दबावाखाली काम का करतंय हा प्रश्नचिन्ह हा उपस्थित झालेला आहे. सरते शेवटी आम्ही मात्र ह्या अजगराच्या तावडीतनं सुटलो, त्याच्यामध्ये तुमची सगळ्यांची मदत आहे आणि बऱ्याच राज्यकर्त्यांनी सुद्धा प्रत्यक्ष प्रत्यक्ष आम्हाला मदत केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी म्हणून प्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत केली त्यांचे धन्यवाद. आणि या सगळ्या ह्याच्यामधनं आता आम्ही लोकमान्य नगर जी हाऊसिंग बोर्डची सोसायटी आमची, ती सोसायटी सुटलेली आहे आणि आम्ही फार पुढं गेलेलो होतो, बरोबर. आणि येणाऱ्या काळामध्ये तिथं फास्ट रिडेव्हलपमेंट होईल. जी लोकं घरं सोडून गेलेली आहेत ती आता जो जो डोळ्यात पाणी येत आहे, कालपर्यंत मला विचारत होते खरंच ऑर्डर येणार आहे का, तेवीस तारखेला झालेली ऑर्डर अजून सुद्धा अपलोड का होत नाहीये. तेवीस तारखेला ऑर्डर झालेल्या इतर त्या अपलोड झाल्या, आपली का होत नाहीये, एवढी भीती काही लोकांनी म्हणून दाखवलं की राज्यकर्त्यांनी तर काय केलं नसेल ना न्यायव्यवस्थेला, आपली ऑर्डर का येत नाहीये. आणि ती ऑर्डर सरते शेवटी काल आमच्या हातात मिळाली आणि आम्ही ॲक्च्युली दीर्घश्वास सोडला त्यानंतर आणि आमच्या आंदोलनाला यश आलं आणि आपल्या सहकार्यामुळं आलं असं आम्हाला वाटतंय. मला वाटतं कुणाला प्रश्न काय विचारायचे आहेत काय?
Uh, what is the follow-up action now after this? Yes, because now the order has come and uh, the court has also made very stringent observations, especially political pressure, MHADA, and how MHADA was used as a uh,
तुम्हाला एक सांगतो, म्हणजे ह्याच्यामध्ये जशी ऑर्डर झाली, पुढचा जो तुम्ही बोलताय काय होणार पुढं, जशी ऑर्डर झाली तसं लगेच म्हाडाने सुद्धा सुरू केलं काम. ऑर्डर येत नाही तोपर्यंत लगेच त्या कुणाचं पत्र आहे, ते साळुंक्यांचं पत्र आहे, साळुंक्यांचं पत्र तुम्हाला दाखवतो मी दोन मिनिटं. एक पत्र सुद्धा यायला सुरुवात केली म्हाडाची की बाबा काम करायला आमची काय हरकत नाहीये, अमुक आहे, तिथं पत्र पाठवले, मी तुम्हाला ते पत्र पण पाठवतो. म्हणजे त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की आत्ता आता सन ग्लोरी आहे, त्याचे मला वाटतं सेक्रेटरी इथं आहेत, त्या आहेत. आता त्यांचं त्यांना पत्र गेलं, महानगरपालिकेचं म्हाडाचं पत्र लगेच गेलेलं आहे. त्यांचा प्लॅन आता प्रोसेसप्रमाणे पैसे भरून सँक्शन होईल. सँक्शन झालं झालं की बिल्डिंग रिकामी होऊन डिमॉलिश होईल, बांधकामाला सुरुवात होईल. आता या ठिकाणी हे तुमचं कुठलं आहे?
देशपांडे छत्तीस
छत्तीस छत्तीस सोसायटीचं नाव
स्कायलाईन.
स्कायलाईनवाले आहेत, हे चेअरमन आहेत. आता स्कायलाईनची प्रोसेस आहे की स्कायलाईनला फक्त एनओसी मिळायची बाकी राहिलेली आहे. एनओसी मिळाली की प्लॅन सँक्शनला जाईल, ते एनओसी त्यांना द्यावी लागणार. आणि सरसकट जरी हा सहा सात बिल्डिंग गेलेला असेल तरी बऱ्यापैकी आता जे पत्रव्यवहार इथं चालू आहे ते पत्र पण पाठवतो म्हाडाची, बरोबर आहे. नंतर तशी आम्ही स्थगिती दिलीच नव्हती, म्हाडा म्हणतोय आम्ही पुढच्या निर्देशापर्यंत थांबा बोललेलो होतो. हे आता सारवासारवी जी आपण म्हणतो ना ती आता म्हाडाने सुरू केलेली आहे. पण आता त्यांना ह्या पद्धतीने आम्हाला तुम्ही म्हणताय ना की आता काय करणार फ्युचरमध्ये, तर आमची प्रोसेस सुरू आहे, आम्ही ऑलरेडी होतो. आता तर उलट आमचं म्हणजे पाच सहा महिने या लोकांना थांबवल्याचं नुकसान झालेलं आहे.
त्याच नुकसानाबद्दल बोलायचं आहे.
हां
ते नुकसान झालंय सगळं तुम्हालाही माहिती आहे की सगळे दर बदलत असतात, बांधकाम साहित्य वगैरे तेही दर बदलतात.
हो
त्याच्याबद्दल, कारण तू विकसक तुम्ही नेमलेले आहे.
आता ह्या प्रक्रियेमध्ये ना आम्हाला तर तुम तुम्ही जे म्हणता ना शैलेशराव, तर ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये गोरवाडकरांबरोबर चर्चा चालू आहे आणि सहा महिने जेव्हा काम थांबलेलं आहे त्याच्यामध्ये विकासकाच्या बाबतीमध्ये सोडून द्या, पण सहा महिने आम्हाला सुद्धा घरं नाही मिळाली, उशीर होणार आहे सहा महिने ना आम्हाला घरं मिळायला, बरोबर आहे.
economic loss.
हां, तो जो आहे त्याच्यामध्ये काही कायदेशीर आपल्याला का करता येईल का त्याचा सुद्धा विचार येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के करू. पण आमचा मेन फोकस काय, आता आमचे बिल्डिंग इतक्या जीर्ण झालेल्या आहे, इतक्या वाईट अवस्थेत आहेत.
जीर्ण झालं.
महानगरपालिकेने म्हाडाने नोटीस दिलेल्या पडतील अशी भीती आहे. पहिल्यांदा आम्हाला ते आता खाली करून त्या डिमॉलिश करून आम्हाला नवीन घरामध्ये यायचं आहे. पण नवीन घरामध्ये येत असताना जो आमचा छळ झाला सहा महिने, इतकी वाईट गोष्ट आहे तुम्हाला मी सांगतो की इतक्या महिला, एक महिलेचं मी बघितलं स्ट्रेचरवर आली होती आणि ती तिच्या घरासाठी ती तिच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. कालपर्यंत मला अनेक लोक म्हणतात की आता ही ऑर्डर मिळ मिळालेली आहे, पण आम्ही आहे तोपर्यंत, म्हणजे आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला घर मिळणार का? इतकं ते वेदनादायी आहे. त्या बाई ज्या उन्हातानाच्या इतक्या सिनियर महिला उन्हामध्ये उभ्या होत्या आणि घोषणा देत होत्या. काही काही मी तो थाळ्या वगैरे वाजवल्या, घंटानाद केल्या, निदर्शनं केली म्हाडाच्या बाहेर जाऊन. इतक्या वाईट अवस्था होत्या. आणि त्यांची लढाई आहे ना लोकमान्य नगर, म्हणजे ह्याच्यामध्ये क्रेडिट कुणीच घेऊ नये, माझ्या सहित कुणी घेऊ नये. प्रत्येक त्या ठिकाणची जी सभासद आहे तिथं महिला असतील पुरुष असतील, म्हणजे सिनियर सिटीजनची कॉ कॉलनी आहे ती, आणि सगळे सिनियर सिटीजन महिला पुरुष रस्त्यावर होते आणि ज्या पद्धतीने घोषणा देत होते, पहिलं निदर्शनं केली ना आम्ही, त्याच्यामध्ये दोन जण चक्कर येऊन पडलेत खाली.
नाही, आता हे आम्ही पाहिलेलं पण आहे, या गोष्टी झालेल्या आहेत, आम्ही छापलेल्या आहेत.
बरोबर आहे. तर
आता हे झालं एक न्यायालयीन लढा.
हा
आता तो काय लढा इथंच थांबणार का? आता तुमच्या ह्याच्यात तर नगरसेवक तुमचे स्थानिक कोण, तुमचेच स्थानिक आमदार विरोधात गेले, नगरसेवक कुठं दिसत नव्हते. तर त्याची संधी त्यांचं जसं तुमचा लोकांना त्रास झालाय, तर तुम्ही त्यांना काही देणार आहे का नाही?
आता तुम्हाला एक सांगू का, आता ही जी परिस्थिती सगळी आहे त्याच्यामध्ये ग्रुप आहे, आता त्याच्यामध्ये शेकडो सभासद आहेत, आठशे पैकी बऱ्यापैकी सगळे सभासद तिथं आहेत. त्याच्यामध्ये जे सभासद ज्या